हा.
आजीला चांगला होईल. काढूया विषय.
काढा. आपल्या कोकणातली मजा बघा, दगड मारून आंबे पाडायचे. अरे वा, आंबा पडला. हे दाखव दाखव एकांश, हे लवकर. अरे वा, मस्त आंबा आहे रे. चला चला, तिक्का आंबा पडलाय. सर्व लहान.
मामा दाखव, आंबा दाखव, आंबा दाखव, कुठला पडला?
आंबा दाखव.
आंबा दाखव.
अरे वा, हापूस आहे. अरे एक नंबर.
वा वा वा.
बघ बघू. अरे वा, हा बघा.
हा, खाऊ नको.
काका ना तो.
खाऊ नको ध्रुव.
ए, दीदी जा. दादा, अजून काढतो.
एक नंबर आंबा आहे.
साईडला.
खाओ खाओ. म्युझिक टाक मामाला, मी बोलते खरं.
हे देखो, हे हे. अरे, आंब्याला तीन लागते. आला काय?
ध्रुव दाखव, ध्रुव.
दाखव, चालू दाखव.
लगेच तोंडात.
अजून एक, अजून एक. जय शिवराय मित्र, मी अश्विन शिंदे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो या आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, मी आज आलो आहे गावी आणि आमच्या घरातली मंडळी आणि आम्ही सर्व आज जाणार आहोत जंगलामध्ये, स्पेशली आंबे काढण्यासाठी आणि त्यासाठीच आम्ही आलेलो आहे. तर आणि आपले जवळ आंबे हे जवळजवळ 4 ते 5 किलोमीटर एवढं चालत जावं लागणार आपल्याला आणि त्या साईडला खूप सारे आंबे आहेत. तर आपल्या वाड्यात आहे, तर तिथे बघू आपल्याला काय किती आंबे भेटतात आणि किती नाही, हे तुम्हाला सुद्धा दाखवणार या व्हिडिओमध्ये. तर चला तर जाऊया थेट आपल्या वाड्याकडे. या या, पटापट या. इथे वाडा आहे कोणाची, पवारांचा वाडा आहे.
आणि हे इथे वरती फळ.
इकडे बाजूला फणस आहेत बघा.
शरू वरती चालला. हो, शरू वरती नाही जायचं.
आणि हा कापा फणस आहे आपला. आणि तो पिकला कोणाचा वाटत नाही ते.
काप्या फणसाची मजाच वेगळी आहे.
इथे एक छोटा फणस आलाय.
आणि बरक्यापेक्षा कापा खायला खूप मजा येते. असा हा आपला कापा फणस.
आता आपण चाललो ट्रॅकिंग.
चला चला चला.
तर मंडळी, आता आपण इथे मावशीच्या घराच्या इकडे पोचलो आपण.
हा, पाऊस येते मस्त.
तुम्ही पाहू शकता इकडे. इकडे खोप आहे लाकडाची, म्हणजे पावसामध्ये जेणेकरून लाकडं सुकी राहावी त्यासाठी ही खोप बनवली.
खोप आहे.
पूर्ण पावसाची तयारी जोरात चालू आहे आणि कोकणामध्ये पाऊस खूप पडतो. तर ही बघा खोप, ही थोडीशी भरायची राहिलेली आहे, ते आता भरतील 4-5 दिवसामध्ये. पावसाचं फुल वातावरण झालेलं आहे बघा.
सांग ना पाणी.
आपला हा बोरिंगचा पाणी खूप अतिशय थंड आहे, म्हणजे एकदम झऱ्याचं पाणी एकदम म्हणजे खाली गेलं आहे आणि तिथून बोरिंग लावलेली आहे.
एक नंबर. कसं आहे ध्रुव, पाणी कसं आहे?
पाणी एकदम शुद्ध आणि थंड आहे, एकदम आपला एकदम नॅचरल पाणी आहे. तर आपण रस्त्याने आता वर जाऊया डायरेक्ट मालावरती. तर मंडळी, आता आपण इथे मालावरती पोचलो आहे. इथे तुम्ही आंबे पाहू शकता, कसले एकदम घडचे घड लागलेत, एकदम पिकलेला आंबा आहे बघा समोरच. वा, एक नंबर. आणि फुल पावसाचं वातावरण झालेलं आहे, म्हणजे चारही बाजूला डोंगर आहे बघा, एक नंबर.
ही जी जागा आहे पूर्ण माळरान आहे बघा. आणि इथे शिमग्यामध्ये मॅच भरलेली, मॅच टुर्नामेंट भरलेली इथे. पूर्ण फ्लॅट अशी जागा आहे बघा आणि चौबाजूने पूर्ण डोंगर आहेत. आपल्या कोकणातली मजा बघा, दगड मारून आंबे पाडायचे.
ए, पडला रे, पडला आंबा.
अरे वा, आंबा पडला. हे दाखव दाखव एकांश, हे लवकर. अरे वा, मस्त आंबा आहे रे. चला चला, फिक्का आंबा पडलाय. सर्व लहान मुले, माझ्या घरातली सर्व फॅमिली आली.
पप्पा, तो माझा फोन द्या.
एक नंबर आंबा पडलाय.
हा घेतो का?
त्यांना बरणीत साठवा.
ह्याच्यात का तो ठेवलाय, त्याची क्लिअरिटी नाही ना.
पकडा. आता पकडा. मी व्हिडिओ बनवणार. पप्पा, पाऊस येतो. तुमच्या फोनवरती पडला पाऊस.
पुढे पूर्ण झाड पिवळं पडलंय मामा.
वा, पूर्ण पाऊस पडणार आहे असं वाटतं.
काय मस्त सिनेरी झाली.
धर.
तर मंडळी, हा माझा मोठा भाऊ आहे आणि आंबे बघा किती काढलेत.
आंबे आंबे दाखव.
हापूस आंबा भेटला.
एक नंबर.
चला चला चला.
चला आता मी दोघं, ही जी मजा आहे ती कोकणामध्येच आहे आपल्या. आणि आंबे बघा आम्ही कसे घेऊन चाललोय. चला.
चालू आहे.
हे आंबे आंबे बघायला या.
गोड आंबे आहेत.
पिकलेले सुद्धा आंबे त्याच्यामध्ये. आंब्याची पिकरण बघा किती पडले. बाप रे बाप, आपल्या मुंबईला असे बघायला भेटत सुद्धा नाही एक सुद्धा आंबा, म्हणजे आंब्याचं झाडच नाही आपल्या असं जवळजवळ. गावाला बघा कशी पिकरण लागले एकदम. बाबा चढलेत वरती.
कोयतीला हे लागतं.
पडला पडला.
खाओ खाओ. म्युझिक टाका मला.
Protein protein.
मामा.
आणि इथे आता करवंद काढलेत, परीने घेतले.
बाबूला
अरे परी हे करून घेतले, ध्रुवने घेतले ते करवंद.
काय काय काढले
शंकर शंकर.
इकडे एकांशने घेतलेत करवंद.
काढले, शंकरने काढले.
ए काय ते खायला आहे, केलं नाही.
हवा आपण टाकू नका. करवंद आपल्या मुंबईला बघायला सुद्धा भेटत नाही. इकडे बघा किती करवंद, जागे जागे करवंदच
इथं वरती आलं.
बाला लहान होता ना बाबू सारखा,
आहेत.
हा.
आणि गावाला आणला आणि बालान मारला का ना कर्दी हात काटेवर पुरा रक्त रक्त.
करवंदाची जाळ आहे इकडे. बाबा काढता येते करवंद.
तिथं आपण आता खाली गेलो होतो ना तिथं.
हाताला सगळं चिक लागलं.
देतो धर, धर.
तर हे पहा आळूचं झाड बघा किती आलू ह्याच्यामध्ये आलेत.
चला तर जाऊ आता आपल्या फणसाकडे.
आता आपण चाललोय आपल्या फणसाच्या इथे.
आमच्या फणसाला तीन जाती आहेत. म्हणजे एक काळा फणस आहे, एक बरका आणि एक कापा फणस.
मग
अशा तीन जाती इथे जवळच आहेत. हे बघा
वाड्याच्या बरोबर बाजूला लावले.
हा
त्याला बंद झालं वाटतं.
काला पण
बाबा, ते गेले कसे असतील आतमध्ये?
बघा, हा मधला जो आहे तो बरका फणस आहे आणि हा इकडे कापा फणस आहे
हा.
मग आपल्याच गावातलं चोर आम्ही कोण दुसरा
आणि इकडे वेगळा फणस आहे, काळा फणस आहे हा.
नाही, दक्षिण जग दक्षिण जग दाखवतो मी.
पण ह्याला आता फळ येतच नाहीत.
अहो बाबा, चोर नाही, असे कोणीतरी नेले असतील.
आज जाऊ दाखवतो. 20 20.
सर्व पोरं चालून चालून दमलेत आणि आता सगळ्यांना भुका लागलेत.
फणस न्यायला कोणी तो
तर म्हणूनच मी माझ्या बॅगेमध्ये बिस्किटं आणि पाण्याची बॉटल वगैरे घेऊन आलेलो.
बापूचा दोन नेला आणि बारक्याचा एक.
इथे इथे इकडे इकडे
बोलला कुठला मी विचारला का
हे इथं बसून खावा सगळ्यांना, चला.
बोला.
काय देते
हा पा
दे पोरांना काय आहे ते?
कुठले चोरा नेला?
चला.
दीदीला दिला.
चला, आपला आता परतीचा प्रवास.
दीदी.
चला.
Oh my God.
तेव्हा गेला तिकडून.
गाईंची व्हिडिओ काढायचं.
हा, थांब ना. चला चला.
हाय अप्पा. हा, बघा इथं आहे. कुठे आहे?
मी आहे तुला म्हणून एसी इकडे आणणार आम्ही.
तर मंडळी, आता आपण इथे खाली आपण पोचलो आहोत. इथे आपल्या रस्त्याच्या बाजूला इथे बोरिंग आहे. त्या बोरिंगवरती आपण आता हातपाय धुवूया आणि आपण घरी जाऊया. तर मंडळी, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत पुन्हा.